Cricket विश्वातून एक मोठी बातमी समोर आली आहे. कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक बळी घेणाऱ्या भारतीय गोलंदाजाच्या यादीत दुसऱ्या क्रमांकावर असलेला भारताचा प्रमुख ऑफ स्पिनर ravichandran ashwin यांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून आता निवृत्ती जाहीर केली आहे.
This will be my last day as an Indian cricketer in all formats as an in, in the inter, at the international level.
गाबा कसोटीनंतर कर्णधार रोहित शर्मा याच्यासोबत त्यांनी जाहीर पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेत आपल्या निवृत्तीची घोषणा केली आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील कसोटी सामना हा रंगला होता. त्या सामन्यानंतर r ashwinने आपल्या निवृत्तीची घोषणा केल्याने आता टीम इंडियासह त्याच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलाय. r ashwinने निवृत्तीची घोषणा केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतोय. त्यात तो असं म्हणालाय, आंतरराष्ट्रीय स्तरावरील खेळाच्या सर्व फॉर्मॅटमध्ये भारतीय क्रिकेटपटू म्हणून हा माझा शेवटचा दिवस असेल. मी क्लब क्रिकेट खेळत राहीन, त्यामुळे आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू म्हणून माझा हा शेवटचा दिवस असेल. मी रोहित आणि माझ्या अनेक सहकाऱ्यांबरोबर खूप आठवणी निर्माण केल्यात, असं तो म्हणाला. पुढे तो म्हणाला, साहजिकच खूप जणांचे आभार मानायचे आहेत, पण जर मी बीसीसीआय आणि बाकीच्या सहकाऱ्यांचे आभार मानले नाहीत तर मी माझ्या कर्तव्यात कमी पडेल. रोहित, विराट, अजिंक्य आणि पुजारा ज्यांनी हे सर्व झेल स्लिपमध्ये घेतले आणि मला त्या विकेट मिळवण्यास मदत केली. मी आता कोणत्याही प्रश्नांचे उत्तर देऊ शकणार नाहीये. हा खूपच भावूक करणारा प्रसंग आहे. ashwinच्या या निर्णयावर रोहित शर्माने देखील प्रतिक्रिया दिली आहे आणि तो म्हणाला, ashwinचा हा वैयक्तिक निर्णय आहे. त्याच्या या निर्णयाचा आदर सन्मान करायला हवा. मी पर्थमध्ये आल्यानंतर ashwinने मला निवृत्त होणार असल्याचं सांगितलं होतं. ashwin आता गुरुवारी एकोणीस नोव्हेंबरला मायदेशी परतणार आहे, असं रोहित शर्माने सांगितलंय.